नमस्कार मंडळी, Delhikar Marathi चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टींची माहिती मिळत असते, बऱ्याच गोष्टींचा संदर्भ आपण ऐकत असतो, त्यामध्ये काही वनस्पतींचा सुद्धा समावेश होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दैवी शक्ती लाभलेल्या एका वनस्पतीबद्दल माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला समजा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही समस्या येत असतील तर त्या वनस्पतीचा आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो याबद्दल सुद्धा सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका राहणार नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला जर अजून काही विचारायचं असेल तर ते तुम्ही मला कमेंट्सद्वारे विचारू शकता. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा अलख निरंजन हर हर महादेव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला गुंज या वनस्पतीबद्दल माहिती सांगणार आहे. या वनस्पतीला दैवी शक्ती लाभलेली आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे गुंज सगळ्यांनाच माहिती असेल, गुंज माहिती नसेल असा एकही व्यक्ती आपल्याला सापडायचा नाही. तर ही एक वेलवर्गीय वनस्पती आहे. मोठ्या झाडांचा सहारा घेऊन ही वर प्रकाशाकडे वाढत जाते. गुंज लाल रंगाची असते, पांढरी असते, त्याचबरोबर काळी आणि लाल रंगाची सुद्धा असते. पूर्वी सोनार लोक किंवा हिऱ्या मोत्याच्या रत्नाचे व्यापारी गुंज या वनस्पतीच्या सहाय्याने वजन माप करायचे. त्याच्यामुळेच गुंज वनस्पतीच्या बियांना रत्ती सुद्धा म्हणतात. परंतु गुंज हे नाव सर्वप्रसिद्ध आहे. पावसाळ्यात तसेच शरद ऋतूमध्ये या वनस्पतीला गुलाबी रंगाची फुलं येतात आणि त्याच फुलांपासून बियांची शेंग तयार होत असते. आता या वनस्पतीला सिद्ध करण्याचे काही प्रयोग आणि उपयोग मी तुम्हाला सांगते, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकले तर तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. रविवारच्या दिवशी पुष्य नक्षत्रात या वनस्पतीची मुळी प्राप्त करावी किंवा शुक्रवारच्या दिवशी रोहिणी नक्षत्र किंवा ग्रहण असेल तरी सुद्धा उत्तम. या मुहूर्तावर सुद्धा तुम्ही गुंज वनस्पतीची मुळी प्राप्त करून घेऊ शकता. कृष्ण पक्ष अर्थात काळोख रात्री अष्टमीच्या दिवशी सुद्धा या वनस्पतीची मुळी प्राप्त करून तुम्ही ती सिद्ध करून घेऊ शकता. या मुहूर्तावर जर तुम्हाला जमणार नसेल तर पौर्णिमेला तुम्ही हा विधी करू शकता. मुळी प्राप्त करताना जर तुम्ही निर्वस्त्र असाल तर त्याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव बघायला मिळतील. जेव्हा तुम्हाला ही मुळी प्राप्त होईल तर सांगितलेल्या मुहूर्तावर सायंकाळी गंगाजल, गोमूत्र आणि शुद्ध पाण्याने ही मुळी तुम्हाला धुवून घ्यायची आहे आणि तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायची आहे. मुळी ठेवण्यासाठी तुम्ही एखादी प्लेट किंवा वाटी, ताट यापैकी काही वापरलं तरीसुद्धा चालेल. जर तुमचा देव्हारा वरती ठेवलेला असेल, म्हणजे भिंतीला बऱ्याच जणांचा देव्हारा नाईलाजाने टांगलेला असतो, तर तुम्ही खालीच एखादं आसन तुम्हाला बसण्यासाठी घेऊ शकता आणि तुमच्यासमोर एखादा पाट किंवा चौरंग ठेवून ताटामध्ये ही गुंजेची मुळी ठेवू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने करा. त्यानंतर तुम्ही या मुळीला हळदी कुंकू वाहायचं आहे. बेलाचं पान किंवा बेलाचं फळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता, फुलं वाहू शकता, अक्षता वाहिल्या तरीसुद्धा चालतात. आणि या मुळीचे धूपदीपांनी पूजन करायचे आहे. एक मंत्र मी तुम्हाला देते, तो तुम्हाला एकवीसशे वेळा रुद्राक्ष माळीवर पठण करायचा आहे. लक्षात ठेवा, हा विधी तुम्हाला शुचिर्भूत होऊनच करायचा आहे. म्हणजेच काय, अंघोळ करून स्वच्छ वस्त्र नेसून सोवळं नेसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्त्रिया असतील तर स्त्रियांनी सुद्धा स्वच्छ कपडे किंवा स्वच्छ साडी या दिवशी नेसली पाहिजे. अंघोळ झाल्यावरच तुम्हाला हा विधी करता येणार आहे. तर मंत्र असा आहे, ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. या मंत्राचा एकवीसशे वेळा जप करून झाल्यानंतर पूजेच्या सर्व साहित्यासह ती मुळी तुम्हाला एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून एखाद्या सुरक्षित ठिकाणी ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. आता याचे नक्की उपयोग काय होतात ते जाणून घेऊया. घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला विषबाधा झालेली असेल तर त्यावेळेस त्या व्यक्तीला ती मुळी स्वच्छ धुवून त्याचं पाणी पाजावं, विषबाधा त्वरित कमी होते. जर का या वनस्पतीची मुळं चंदनाप्रमाणे आपण उगाळली आणि त्याचा गंध आपल्या कपाळाला लावला तर सर्वजण आपल्याकडे आकर्षित होतात आणि आपल्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचं तेज निर्माण होतं. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपला आत्मविश्वास खूप कमी आहे, लोक आपल्याला टाळतात, तर सर्वांनी आपल्याकडे आकर्षित व्हावं किंवा लोकांनी आपल्याला योग्य तो दर्जा देऊन स्वतःहून आपल्याशी बोलायला यावं, तर यासाठी तुम्ही या वनस्पती या वनस्पतीची मुळं जर व्यवस्थित उगाळून त्याचा गंध तुमच्या कपाळावर लावला तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचं तेजसुद्धा निर्माण होईल, तुम्ही तेजस्वी दिसायला लागाल. आता याच्यानंतरचा उपयोग असा आहे, बऱ्याच दाम्पत्यांना मुलगा व्हावा अशी अपेक्षा असते. त्यावेळी अशा स्त्रियांनी मासिक पाळी येऊन गेल्यानंतर सातव्या दिवशी सिद्ध केलेली ती मुळी लाल दोऱ्यामध्ये आपल्या कमरेला बांधावी आणि नंतर समागम करावा, नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. यानंतरचा पुढचा उपयोग असा आहे, अमावस्येच्या दिवशी सिद्ध केलेली गुंज किंवा या वनस्पतीची मुळं आणि मध या वस्तू चंदनाप्रमाणे समप्रमाणात उगाळून डोळ्यात काजळ जसं आपण लावतो त्याप्रमाणे लावलं तर गुप्तशक्ती आपल्याला दर्शन देतात किंवा आपल्याला आपल्या कुलदेवीचं सुद्धा दर्शन होऊ शकतं. यानंतरचा पुढचा उपयोग असा आहे, ज्या पुरुषांना खरोखरच गुप्त रोगाचा त्रास संभवत असेल अशा व्यक्तींनी गुंज वनस्पतीची मुळी त्याचबरोबर शुद्ध गाईचं तूप चंदनाप्रमाणे उगळून आपल्या इंद्रियावर लावावं, त्यामुळे कामशक्ती वाढते आणि मनामध्ये उत्साह तयार होतो. यानंतरचा पुढचा उपयोग असा आहे, सिद्ध केलेली गुंज वनस्पतीची मुळी तिळाच्या तेलामध्ये चंदनाप्रमाणे उगळायची आहे आणि तिचा लेप आपल्या शरीरावर लावायचा आहे. त्यामुळे काय होतं, सर्वजणांच्या मनात आपल्या प्रती प्रेम निर्माण होतं. आणखीन काही उपयोग असे आहेत पण ते मी तुम्हाला एखाद्या पुढच्या व्हिडिओत सांगेल. या वनस्पतीची विशेष सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे, या वनस्पतींच्या बिया यांना गुंज असं म्हटलं जातं. लाल गुंजांची माळ जर आपण धारण केली तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहते आणि आर्थिक अडचणी आपल्यावर येत नाही. व्यवसाय असेल, नोकरी असेल, आपले करिअर असेल, ज्या काही आपल्या आयुष्यात अडचणी असतात त्यावर तुम्ही नक्कीच मात करू शकता. परंतु लाल गुंजांची माळा अगोदर आपल्याला सिद्ध करायला लागेल. जो व्यक्ती ही माळ धारण करतो त्याचा खिसा कधीच रिकामा होत नाही. गुंजांच्या माळेमध्ये अशी एक विशिष्टता आहे किंवा तिचं एक असं वैशिष्ट्य आहे की ती लक्ष्मी आकर्षित करते. याचा फायदा आपल्याला आपल्या व्यवसायात होऊ शकतो, करिअरमध्ये किंवा नोकरीमध्ये सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा गुंजांची माळ खरेदी करून ती सिद्ध करून मग परिधान करू शकता. यानंतरचा पुढचा उपयोग आहे विद्यार्थ्यांसाठी, ज्या व्यक्तींचा अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की आपण अभ्यास करतो पण तो आपल्या व्यवस्थित लक्षात राहत नाही, पेपरच्या वेळेस आपण पूर्ण ब्लँक होतो. तर त्यावेळेस ही गुंज वनस्पतीची सिद्ध केलेली मुळी अशा मुलांच्या गळ्यात धारण केली, ताईतच्या स्वरूपात म्हणा किंवा मग तुम्हाला ज्या पद्धतीने ती परिधान करता येईल त्या पद्धतीने जर तुम्ही केली तर नक्कीच त्यांच्या अभ्यासावर चांगला परिणाम होईल किंवा केलेला अभ्यास मुलांच्या व्यवस्थितपणे लक्षात राहील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दैवी शक्ती लाभलेली गुंज वनस्पती आणि तिचं महत्त्वसुद्धा सांगितलं, उपयोग काय करायचे ते सुद्धा सांगितलं. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathiला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.